来。<Yeah. S 2> <Yeah. S 3> yeah. नाको एकोستين कारणे माडी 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 चिंदा साटा वगडे नाव तीदीत कातिरने नय नयस दिदी नाहेर काटा तीदीत नय नाव दो साडी बनि दिते दिदी यावला तो काचका टाकेल कोडागत नाव तोपी मारने दिंदा बायका दिदी रईत कोलो नाव साराय साटा कैचते काडागा बा मकलोवर वतरे वैचेर सांगत करणा